शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा U P H C centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक वाजेच्या सुमारास वणी सापुतारा रोडवर एक भीषण अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दुचाकीस्वार शंकर आनंदा ठाकरे, वयवर्ष पासष्ट, धंदा शेती, व्यवसाय, राहणार साळसाणे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एफ एल सत्तावीस झिरो एक वरून अंचला पिंपरीकडून वणीच्या दिशेने जात असताना वणीकडून सापुताराच्या दिशेनं येणारी कार क्रमांक जी जे एकवीस सी बी एकसष्ट ब्याऐंशी ही रॉंग साईडनं येताच दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार शंकर ठाकरे हे हवेत काही फूट उंच उडाल्याने या भीषण अपघातात ते गंभीर जखमी झाले. हा अपघात वणी सापुतारा रोडवरील अचला पिंपरी फाटा नजीक झालाय. या अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलाय. या अपघातात गंभीर जखमी शंकर ठाकरे यांच्यावर सध्या नाशिक येथील सुविचार हॉस्पिटल द्वारका इथं आयसीयू विभागात उपचार सुरू आहेत. दरम्यान या अपघातामध्ये दुचाकीचे अवशेष पूर्णपणे छिन्नविच्छिन्न झाले. या अपघाताची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस कर्मचारी भोये यांनी अपघाताची चौकशी करत वणी पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौतीस ओब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, तीनशे चोवीस चार मोटार पाच मोटार कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला असून अपघाताचा पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, वणी दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.